पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांदियाळी दिसत होती. सगळीकडे दिंड्या, पालख्या, एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं. निळोबा रायाच्या पालखीचं दर्शनही झालं, त्या पालखीत चालायचा योग आला, संधी दिली. आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत. इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय, पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे. बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्या. त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे. स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे, मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत, स्नानगृह आपण केलेले आहेत. त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे, तिकडची व्यवस्था मी पाहतोय. आणि पाण्याचं आपण पाहिलं, आता वाटप केलं पाणी, बिसलेरी पाणी, एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कोणाची तब्येत खराब झाली वारकऱ्याची तर त्याला ICU केलेला आहे. त्या ICUमध्ये त्यांचा उपचार आहे. आरोग्य शिबिर 4 ठिकाणी आपण केले. दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं. आणि यामध्ये सगळेच म्हणजे आता आरोग्य विभाग, ग्रामविकास आणि संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी, त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले. आणि इथं कुठेही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये, वारकरी आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे. त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय. वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण 20,000 रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुदान, तेही त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले.
सर, ते आषाढी दिवशी जे गर्दी असते VIP दर्शन, आषाढी दिवशी VIP गर्दी असते, आमदारांसोबत हे बंद होणार का?
वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार. सरकार वारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आहे. आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय इथं. आणि त्यामुळे वारकरी, कष्टकरी, शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय. त्यामुळे या लोकांना, आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य.
सर, अद्यापही कामं चालू आहेत सर, डेडलाईन गेली तरी कामं सुरू आहेत अद्याप.
एकादशी सोहळा
आषाढीची परंपरा तुम्ही सुरू केली, आषाढी पूर्व येण्याची परंपरा आपण सुरू केली आहे. काय विशेष ठरवलं आषाढी पूर्वी?
तुम्हाला एक सांगू, गेल्या वर्षी जेव्हा मुख्यमंत्र्याची मुख्यमंत्री म्हणून मी पूजा करत होतो आणि 2 वर्ष झाली, हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला समजतो. पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं, सगळे तिथं दर्शन घेत होते. हा? आणि पूजा सुरू असताना 1.5 लाख लोकांनी दर्शन घेतलं. त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सगळं आहे. त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त न होता कामा नये, त्याची गैरसोय होता कामा नये, याची काळजी आम्ही.
अद्याप सर कामं चालू आहेत, मंत्रालयापासून बैठका झाल्या.
साकडं काय घालायचं?
पूजा झाल्यानंतर.
चांगलं काम करतंय, फक्त आपल्या पाठिंबा राजकीय दबाव येतो.
पाठिंबा.
प्रशासनाच्या मागे सरकार आहे. मुख्यमंत्री स्वतः आला इकडं, अजून काय पाहिजे? प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही.